नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? छान छान खातायत ना? खायलाच पाहिजे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये कैरीचा साखर आंबा बनवलेला आणि आज आपण कैरीचा गुळ आंबा बनवणार आहोत, अगदी तशाच मराठमोळ्या पद्धतीने. तर कसली वाट पाहताय, चला सुरू करूया. गुळ आंब्यासाठी सगळ्यात आधी आपण कैरी सोलून घेऊया. येथे आपण राजापुरी कैरी हा कैरीचा प्रकार घेतला आहे, कारण राजापुरी कैरी आणि तोतापुरी आणि तसेच लंगडा कैरी हे त्यातल्या त्यात इतर कैऱ्यांपेक्षा कमी आंबट असतात. त्यासाठी आपण या तिघांपैकी कुठलीही कैरी घेऊ शकतात. येथे कैरीची सालं फेकून न देता त्याची आपण चविष्ट चटणी देखील बनवू शकतो. आता आपल्याला गुळ आंब्यासाठी कैरी जशी आपण साखर आंब्यासाठी किसून घेतो तशीच किसून घ्यायची आहे. फक्त येथे एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला कैरी जास्त पातळ किसायची नाहीये, तर जाडसर किसून घ्यायची आहे. आणि येथे आपण 4 मोठ्या मोठ्या कैऱ्या किसून घेतलेल्या आहे, म्हणजेच आपले जवळजवळ 1 किलो कैरीचा किस तयार झालाय. आता आपण गॅस लावून त्यावरती कढई ठेवूयात आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालूयात. तूप घातल्यानंतर आपल्याला आता कढईमध्ये खडे मसाले घालायचे आहेत. त्यात आपण वेलची, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घालून थोडंसं एक 10 ते 20 सेकंद परतून घेऊन लगेचच त्यामध्ये आपली किसलेली कैरी घालूयात. किसलेल्या कैरीचं प्रमाण आधी सांगितल्याप्रमाणे 1 किलो असं आहे. आपण आता किसलेल्या कैरीला छानपैकी खडे मसाल्यांबरोबर मिसळून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं हलवून त्यात छानपैकी सुरुवातीपासूनच खडे मसाल्यांचा सुगंध दरवळू लागेल. आणि 2 मिनिटांनंतर आपण यामध्ये गुळ आंबा आहे म्हटल्यानंतर गुळ तर घालणारच, तर आपण यामध्ये खडा गुळ घालतो आहे. आपल्याकडे जर का पावडरचा गुळ असेल तर आपण तो देखील घालू शकतात. तर प्रमाण इथे असं आहे की 1 किलो किसलेल्या कैरीसाठी 750 ग्रॅम म्हणजे 0.75 किलो आपण गूळ घालतो आहे. आता गूळ आपण हळूहळू याच्यामध्ये मिसळून घेऊया आणि गूळ याच्यामध्ये विरघळायला लागेल.
आता आपण या आपल्या गुळ आंबामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ फक्त आपण चवीकरता घालणार आहोत, जास्त आपल्याला खारटपणा यामध्ये ठेवायचा नाहीये. आणि त्यानंतर आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया. कैरीला आंबटपणा असतो, बरोबर आहे, पण आपलं लिंबू घालण्याचं कारण फक्त एवढंच आहे की आपल्याला आपल्या गुळ आंब्याचं आयुष्य वाढवायचं आहे. आपण बरेच महिने आणि वर्षभर हा गुळ आंबा टिकवून खाऊ शकतो यासाठी. आणि गूळ टाकल्यानंतर 10 मिनिटापर्यंत आपल्याला ही ढवळण्याची प्रोसेस चालू ठेवायची आहे, जेणेकरून एक 10 ते 15 मिनिटं संपूर्णपणे गूळ वितळून आपला गुळ आंबा तयार होईल. आणि जवळजवळ आपला गुळ आंबा येथे तयार झालेला आहे 10 ते 12 मिनिटामध्ये. आणि येथे आपण 2 काश्मीरी मिरची घातलेल्या आहेत, तर तिखटपणा येण्यासाठी नाही, तर फक्त आपण जरा आकर्षकता येण्यासाठी यामध्ये काश्मीरी मिरची घातलेल्या आहेत. आणि आपला गुळ आंबा छानपैकी तयार झालेला आहे. हा आपण चपातीबरोबर, थेपल्यांबरोबर, पुरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात. खूप छान लागतो. लहान मुलांना डब्याला देखील देऊ शकतात. आपल्याला हा गुळाचा साखर आंबा कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आम्ही आतुरतेने आपल्या कमेंट्सची वाट पाहत आहोत. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं प्रेम, आपला सपोर्ट हीच आमची ताकद आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबियांमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओला शेअर करा आणि छान छान खा, छान छान राहा. धन्यवाद.